हो गया. ये चिकन आहे, असाच पाण्यामध्ये होता ऋतून. वापस से एक बड़ी सी म्हारय निकली है हमारे इधर. साईज केवढी मोठी आहे ती. हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या खाडीत आलो आहोत मुळे काढण्यासाठी आणि ते आम्ही कोयतीन खरडवून असे काढू. तर माझ्यासोबत आहे निखिल, दीपंकार आणि आम्ही तिघे एकत्र जाऊन आमच्या खाडीमध्ये शोध घेणार आहोत. कुठल्या जागी असे मुळे भेटतील आणि प्रॉपरली कशा प्रकारे आम्ही काढू ते तुम्हाला सुद्धा दाखवू या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत राहा. So steady. तर मित्रांनो, आम्हाला इकडे मुळे नाही भेटले तरी आम्ही म्हारय तरी काढूच. ऊन पण खूप वाढतंय. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आहोत आता खाडीवर. तुम्हाला सांगितलं होतं बरोबर, ही आमची भाट आहे, बघू शकता ही एवढी मोठी भाट आहे, लांबपर्यंत पसरलेली आहे. आणि आता सध्या पाणी सुकलेलं आहे आणि थोड्या वेळाने तासाभराने आपण म्हणू शकतो भरती येईल. तुम्ही बघू शकता पाण्याचा फ्लो हा आतमध्ये जातोय. माझा मित्रसुद्धा आपला ब्लॉग स्टार्ट करतोय, त्यांनी पण चालू केलेलं आहे सध्याच, काही महिन्यापूर्वीच केलेलं स्टार्ट आणि आता तो सुद्धा आला आमच्यासोबत ब्लॉग करण्यासाठी. तर बघू शकता समोरच पाती आहे आपल्या, समोर पाती आहे. साकटा उगा जिल्हो हा आयचं जीवात नाही काय, पण कोणाक तरी कापून काढीत असा व्यक्ती आहे, डेंजर व्यक्ती आहे.
माड करी नाही रे, अरे तो मर्डर करू गेलो हा मुळ्यांचा मर्डर.
आणखी सुकडेच माणसं असतात ना, ते बेकार असतात ते. भाटीच्या ठिकाणी बघू शकता बरेचसे मुळे आहेत ना, हे असे रिकामी वर आलेले आहेत. सो ॲक्च्युली आहेत ना, गरमी अति झाल्यामुळे आहेत ना त्यांना ते पाण्याने वर येतात आणि सोडून देतात त्यांचा मांस. असा पण प्रकार असतो. आता हा बघू शकता, हा पण मुळा तसाच आहे, सेम त्याच प्रकारे आहे.
मयू मयू आराम नाही भेटतीला. मयू काय भेटती?
तर चला आता आपण लागूया कामाला. समोर बाजूला पाता इकडे लावलेलं, पाणी शाप सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा पहिलाच आपल्याला रंगणा भेटलेला आहे
अबय कोबय कोबय
आणि आता लाईनीत भेटत जाणार माझ्या मते. इकडे बघू शकता, आधी पण इकडे बरंचसं असं खणलेलं आहे बरेच जणांनी, अशी कोयत्यांनी. सो इकडे भेटण्याची जास्त शक्यता आहे.
वावरून गेले.
हे किधर से आहे, लागताय की नाही?
अरे काय लागता की नाही?
अरे लय विला मोय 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 मोय. आपला रंगणा भेटला स्टार्टिंगला, पहिला असा बारकासा आहे तर चालेल. चला हा बघू शकता असा रंगणा आहे. अशा अजून शोधूया, काय ना काहीतरी भेटत जाईल आपल्याला. अजून एक भेटलेला आहे आपला रंगणा. हे देखो, इसको डालता अकाउंट में अपने. हा बघा असाच पाण्यामध्ये होता ऋतून, हा पहिल्यांदाच भेटलाय, मोठा मुळा आहे. चला बघूया आता नेक्स्ट पुढे काय काय भेटतंय ते कसं. आता आपण त्यासोबत मारेगडाला सुद्धा जात आहोत. निखिल गेला होता आतमध्ये ऑलरेडी अजून म्हारय बघण्यासाठी, तर आम्हाला बघूया भेटतं का. kokan हे मुळात तुम्हाला सांगू तर खरं मित्रांनो, सर्वात जास्त ॲडव्हेंचर करू शकतो आपल्या kokanमध्ये. आणि आम्ही आता कांदळामध्ये एंटर करतोय, म्हणजेच मँग्रोव्हजमध्ये. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे चिखल आहे आणि हा चालला जातोय. आम्ही शूज घाललो त्यामुळे आम्हाला बरं आहे.
चालू केलं वाटतं काढायला, बघूया जाऊन.
आणखी बघू शकता साईडला कर्प तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहेत ती.
आणि मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट सांगायची म्हणजे मी आज पहिल्यांदा येतो इकडे म्हारय काढायला आणि तुम्हाला पण ह्याचा एक्सपिरियन्स द्यायचा आहे मला, तर शेवटपर्यंत व्लॉग.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आपले ह्याला म्हारय बोलतात. हे यांची तोंडं आता वरती येऊन ते चिखलामधनं अशी खराब झाली आहेत आणि त्याची माष्ट अशी कोल्ह्याने किंवा इतर प्राण्याने अशी खाल्लेली आहे. सो अशी शक्यता आहे की आपल्याला इकडे ह्या कांदळात भेटू शकतात म्हारय. तर बघूया, लावूया शोध कामला. चला तर ती जशी म्हारय भेटलेली आहे ती बघा, मध्ये बिळात तुम्ही बघू शकता, छोटीशी अशी दिसते आहे लांबना, लगेच समजणार पण नाही कोणाला. तर आता मी फर्स्टली ह्याला काढायला घेऊ. ही बघू शकता, घे रे उडव.
कट करतो.
ही बघा मित्रांनो, तर परत एकदा दुसरी भेटलेली आहे आपल्याला, मोठ्या साईजमधली आहे मस्तपैकी. ही पहिली आहे मला भेटलेली. तर ही अशी पिशवीमध्ये टाकतोय. बघा साईज केवढी मोठी आहे ती. ही पहिली गेली, ही बघा, त्याच्या लागोलाग दुसरी, ही बघा दुसरी, सेकंड नंबर आहे. ही बघा, ही बघू शकता असे असतात ह्या कांदळवनांमध्ये, असे रुतलेले असतात अशा बिळांमध्ये. भावांनो अजून एकदा वन्स मोर. <laughs> पोरं हसतात बघा कशी. जास्त काय नाही, डोक्याला ताप म्हणजे चुकून करपात पाय बी कापायला नको. लागताय माझ्या मते, असली तर असू शकते. आणि ही बघा, हे बघा मी अशी खरवडतोय आणि नॉर्मल ही बघा खरवडल्याने एक सापकन अशी वर आलेली आहे आपली मारय.
आवाज येतोय आपल्याला, बघूया. नाही मित्रांनो, कधी कधी आमचा मोये मोये पण होतो.
सो एक भेटलेली आपली मारय मोठी साईजमध्ये, ह्याला बोलतात मेहनतीचं फळ.
बघूया.
टाकूया आतमध्ये. बघू शकता थोड्या वेळातच, हे बघा पिशवी दाखव रे उघडून. अरे थोड्या वेळातच नाही म्हटलं तरी 5-10 मिनटात हे आणि एवढेसे काढलेले आहेत, खूप जास्त काढलेले आहेत, एवढे भेटत नाही नॉर्मली, कारण की हे शोधणं या कांदळवनामध्ये खूप सोपी गोष्ट नाही. आणि या मेहनतीला तुम्ही खरोखर नाही म्हटलं तरी बाप द्यायला हवी, आणखी आम्ही एवढी मेहनत करतो आहोत हे व्हिडिओ करायलासाठी. सो तुम्ही शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे. अशीच खरडवली होती.
अरे का
हाय भेटलेली आहे आपल्याला.
मोठी हा.
ही बघा, अशी हे छोटेच काढले बाबा आपण.
निखिल भाऊ आपला काढतोय. आ जबरदस्त
आ अरे बाबा सट्टाच भेटला रे, असे भेटू बाबे.
कडक.
दीपक किती नाचत होता आणि भेटली ना.
अरे असता एखाद्याच्या नशिबात.
लावड्या माझ्या व्हिडिओ मध्ये लावड्या मोबाईलवर आधी लक्ष ठेवू लागतं, अर्धो चिखल भरायचो ना.
मग
लवड्या लवड्या म्हणतात, डिलीट करू का व्हिडिओ? स्पीकरवर ठेवलाय लवड्या.
आपल्याला लागलेले जस्ट आवाज आलाय, खानकन असा आवाज येतो.
अशा प्रकारे मित्रांनो आवाज येतात.
आणि हा बघा केवढी मोठी आहे ती बघा, साईजमध्ये चांगलीच मोठी आहे. हे अजून एक काढलेले आपण.
बघू शकता. आणि जास्त मी तुम्हाला सांगू, जर तुम्हाला नॉलेजसाठी हवं असेल ना, तर अशा हे झाड आहेत ना, ह्यांच्या मुळाजवळ तुम्हाला खरडून असे भेटतात. लगेच सोपेपणे तुम्ही अशी खरवडल्यात ना नॉर्मली, ते तुम्हाला असे चांगले असे म्हारे भेटू शकतात की तुम्ही सुद्धा ट्राय करा काढण्याचा. मित्रांनो अजून एक गोष्ट, ही जर तुम्ही कधी म्हारे खाल्लीत किंवा टेस्ट करा, कधी आमच्या इकडे कोकणात आलात सी फॉरेस्ट फूड म्हणून असं खायला, तर हे बघा आवाज येतो आहे आहे अशी वाटते आणि इकडे मया मया झाला आहे आपला. तर याची सेम आपण म्हणू शकतो म्हाऱ्याची ही टेस्ट आहे ना, सेम आपल्या तोड्यासारखी लागते. सो इंटरेस्टिंग आहे. तोडे हे तुम्हाला प्रकार माहिती नसेल तर तोडेसुद्धा हा सी फूडमध्ये जातो एक प्रकार आहे, सी शेल आपण म्हणू शकतो त्यांना. से वापस से एक बडी सी मारा निकली है हमारे इधर. अशी सहज काढली,
अरे
तुम्हाला सहज समजणार पण नाहीत. आणि एवढ्याशा होलमध्येही तुम्हाला म्हारे दिसते आतमध्ये, काढून दाखवतो थांबा. हे बघा दिसतंय म्हारे, सहजपणे आली. फक्त तुमचा लक्ष असायला हवा. म्हणजे एवढे प्रयत्न करताय तुम्ही आणि म्हाराई भेटली नाही तर तुमची उदास होऊ शकते, पण असं शोधलात तर सहजपणे भेटेल सुद्धा. फक्त तुम्हाला समजायला हवं कुठे एक्झॅक्टली आहे ती. आणि ही अजून एक गेली आपल्या पिशवीत. रस्तो रिटर्न जातो माहिती आहे ना, तो मर्डर करीन तुझं मी.
लावणारच काय झाडभर.
अरे झाडभर कांद्यात नाही, मोठे मोठे कांदळ असलेत ना तर त्या जागी आपण कधी हरवू ना, चकवा लागेल ना आपला समज. एकानं आपण परत पुढे चाललो आहोत. हो गया. ये चिकल है और चिकल में से हम ट्रैवल कर रहे भेंडी. चला
मित्रांनो, मुळात आम्ही आलो होतो मुळेनी रंगणी शोधू, पण आम्ही घेऊन जातो आता कांदळामधनं ते म्हणजे म्हारय.
पावलं बघू शकतो केवढ्या आतमध्ये पडतात ते चिखलामध्ये. हां हां, म्हणजे खाण्याची गोष्ट वाटते तुम्हाला ही. सुंदर पोरगा या बघा, पोर कोयती कशी एकदम चांगला स्वच्छतेपणे धुतोय, पाजळवतोय एकदम कोयती सनसनीत.
पाजळवतोय.
आणि तसेच सनसनीत आपले म्हारे पण त्याच्यामध्ये पिशवीमध्ये आहेत. आम्ही पण आमची कोयतीने पिशवी धुवून घेतो आणि एवढा लोड ना आपल्याला जमणार नाही. बघा कांबळी मामा बघा कशा प्रकारे म्हारे आणलेले आहेत. आणि भाऊ आपला टोपी घालून कंटाळलेला आहे. बरोबर समोरासमोर त्या होळीच्या पलीकडे सोपेपणे आपण जाऊ शकतो. कारण की विषय कसा माहिती आहे, आता पाणी भरत चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता भरती आहे, आता ताड भरती आहे आणि लवकरात लवकर आम्हाला तिकडे पोचावं लागणार आहे, नाहीतर फोन पण गेला आम्ही पण गेलो. चला तर हॅलो मित्रांनो, तर फायनली आम्ही हे बघू शकता म्हारे काढलेले आहेत. दाखव रे पिशवी.
तरी बघा तुम्ही बघू शकता पिशवीमध्ये, हां हे बघा अशी लोड झालेली आहे, म्हणजे अक्षरशः लटकते आहे खाली पिशवी. तर जास्त प्रमाणात आम्ही काढलेली आहेत अशी म्हारय. तर निखिल पुढे गेला आमच्यासोबत, त्यांनी पण खूप जास्त, त्यांनी आमच्याहून जास्त काढलेले आहेत. असं नालायक आहे तो सालो. <laughs> आम्ही व्हिडिओ करण्याच्या नादात कमी काढलं थोडेफार त्याच्याहून, बट मनासारखे काढलं. हे बघा आम्ही आलो आहोत आता इकडे धुवून धुवून घेतात मुळे, कारण की त्यांना चिखल लागलेला मुळात, आणि हातपाय पण धुवून घेतले आहेत आम्ही तिघांनी. सो बघू शकता अशी पिशवी मांडलेल्या आहेत आणि पिशवीमध्ये भरलेली अशी म्हारय आहेत. आणि निखिलच्या पिशवीमध्ये तुम्ही बघू शकता जास्त तर म्हारय आहे. हे बघा कोयती म्हारय, एक नंबर काम.
काम 25.
सो तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मेहनतीला बाब द्या. कारण एवढी मेहनत करून आणणं म्हणजे आणि तुम्हाला दाखवणं खास करून ही सोपी गोष्ट नाही आहे, कारण आपण कोण असो तर कोकणी असो. सो त्यासाठी thank you for watching my blog आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.